नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया एक महत्त्वाची batmi. लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अंगावर पेट्रोल ओतून तरुणाचा आत्मदहनाचा प्रयत्न, पोलिसांनी वेळीच रोखल्याने मोठा अनर्थ टळला. लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील मुख्य शासकीय ध्वजारोहणानंतर लातूर तालुक्यातील खोपेगाव येथील नितीन लोंढे या तरुणाने अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. जिल्हाधिकारी कार्यालयावरील गेटपुढे नितीन लोंढे या तरुणाने हा आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी उपस्थित पोलिसांनी त्याला तात्काळ अडविले. खोपेगावातील चुकीच्या व्यक्तींना लातूरचे तहसीलदार सौदागर तांदळे यांनी कबाले दिल्याचा आरोप या तरुणाने केला आहे. तसेच यासाठी जुलै महिन्यात एका चौकशी समितीची स्थापनाही तहसीलदारांनी केली होती. मात्र 7 दिवसांमध्ये चौकशी करणे अपेक्षित असताना 15 दिवस होऊनही सदर समितीने चौकशी केली नाही व कबाले रद्द केले नाहीत. म्हणून मी व माझ्या कुटुंबासहित ध्वजारोहणाच्या वेळेस आत्मदहन करणार असल्याचे पत्र नितीन लोंढे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते.